सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता शेखरदाजी बाहेर आलेले असतात आणि त्यांना गौरीने जयदीपच्या नावाने ज्या प्रकारे कुंकू लावलेलं असतं ते सगळं आठवतं. ते म्हणतात की देवी आई, तुझी कृपा खूप अगाध आहे. आज परत गौराबाईंना त्यांचं अस्तित्व आठवलं, त्यांनी जयदीपरावांच्या नावचं कुंकू लावलं, देवी आईचा उदो उदो असं ते म्हणायला लागतात. तितक्यातच त्यांच्या देवीचा भंडारा उधळला जातो आणि तितक्यात ते म्हणतात की कोण आहे, आणि समोर बघतात तर तिथे जोगतीन असते. ती म्हणते की देवी आईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो. आता असं म्हटल्यावरती म्हणते की तुम्ही आहात इथे. तेव्हा जोगतीन म्हणते की हो, माझी माझ्या लेकरांवर आणि देवीची तिच्या लेकरांवर सदैव कृपा असते आणि ती लेकरांना सोडून कुठे बी जात नसते. हे ऐकल्यानंतर शेखरदाजी खुश होतात आणि त्यानंतर ते त्या जोगतिनीच्या पाया पडायला लागतात आणि पाया पडल्यानंतर आता ती म्हणते की तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा आहेत त्या पूर्ण हो. आणि ती म्हणते की मला माहीत आहे इथे तू कोणत्या कार्यासाठी आलेला आहेस ते. तेव्हा मग आता शेखरदाजी म्हणतात की हो, तू बरोबर ओळखलंस माये, जे काही कार्य आहे ना ते मी कार्य पूर्ण करायला तयार आहे. आणि गौराबाईंना आज शेवटी आठवलं की त्यांचं काय प्रेम आहे ते आणि त्यांचं जयदीपरावांवर प्रेम आहे ते. त्याच वेळेला मग आता मला खूप आनंद झाला आहे असंही ते म्हणतात. आणि त्यानंतर जोगतीन म्हणते की हो, देवीनेच ते समजा घडवून आणलं आहे. खरं तर देवी आईची ती सगळी इच्छा होती, पण ह्या सगळ्याला मार्ग त्या स्वतः गौरीनेच अडथळा आणला आहे. तेव्हा मग आता शेखरदाजी म्हणतात की म्हणजे मला समजलं नाही. तेव्हा ती म्हणते की हो, तिनेच या मार्गात अडथळा निर्माण केला आहे आणि प्रेमाला नकार दिला आहे. तेव्हा मग शेखरदाजी म्हणतात की हो, मला कळालं समजते, पण मी या सगळ्यातून बरोबर मार्ग काढणार. मी असं काहीही वाईट होऊ देणार नाही. त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी मी सर्वतोपरी सगळे प्रयत्न करणार. तेव्हा मग आता जोगतीन म्हणते की बरोबर हाय रे लेकरा, तुझी सगळी तयारी दाखवतोयस तू, पण काही वाईट शक्ती पण आजूबाजूला फिरतायत. जसं त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी चांगल्या शक्ती वास करतात, तसं त्या दोघांना लांब करण्यासाठी आजूबाजूला वाईट शक्ती पण आहेत. आणि त्या वाईट शक्ती आहेत त्या जयदीप आणि गौरी या दोघांनाही एकत्र येऊ देणार नाही, याचा सामना तुला करावा लागेल. तर तो म्हणतो की जे वाटेल ते करेन, पण मी त्या दोघांना एकत्र आणल्याबिगर राहणार नाही. तेव्हा मग आता जोगतीन म्हणते की नाही लेकरा, तुझ्या एकट्याचं काम नाही ते, याच्यासाठी तुला आणखी लोकांची मदत घ्यावी लागेल. तेव्हा मग ते म्हणतो की मी कोणाची मदत घेऊ? जोगतीन म्हणते की आजूबाजूला नीट डोळा उघडा ठेवून बघ, तुला बरोबर तुला साथ देणारी माणसं सापडतील, फक्त विश्वास ठेव. असं म्हणून ते देवी आईचा उदो उदो म्हणून निघून जात. तर इथे लवली हा माईला चहा देत असतो. माई म्हणते की तू मला राजदाशी भेट घडवून देणार होतास ना, आणि मला तर असं खरंच मनापासून वाटतंय की तुझा जो राजा आहे ना तोच मला जयदीप गौरीची भेट आणून देईल बघ. तेव्हा मग आता तो म्हणतो की अगं माई, कशी अशी बोलतेस तू, मस्करी करत होतो मी, असं तो हसत हसत म्हणतो. तेव्हा माई त्याच्यावर रागवूनच म्हणते की काय तू माझ्या संग मस्करी करत होता? अरे हा माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि तू माझ्या संग मस्करी करत होता असं म्हणतोस तू मला.
तेव्हा मग तो म्हणतो की अगं माई तसं नाही, राजादा कशी तुझी भेट घडवून आणेल? ती म्हणते की मला काय माहिती नाही, तू जर त्याची माझ्याशी भेट घडवून आणून देणार नसशील ना तर मी काय इथे राहणार नाही. तेव्हा मग आता तो म्हणतो की माई असा टोकाचा निर्णय घेऊ नको. माई म्हणते की तू अजून माझा हट्टीपणा पाहिलेला नाही, आता तू माझा ऐकणार नाहीस ना तर मी हे घर सोडून चालली, बघ मी आता काय करते ते मी. तेव्हा मग आता तो म्हणतो की माई हात जोडतो तुझ्या पुढं, प्लीज असा निर्णय घेऊ नको, तुला हवी आहे ना राजदाची भेट, ठीक आहे मी घडवून आणतो पण उद्या सकाळी. तेव्हा ती म्हणते की खरंच तू भेट घडवून आणशील ना की पुन्हा मस्करी करतोस? तेव्हा तो म्हणतो की नाही, मी नक्कीच भेट घडवून आणेन, उद्या सकाळी देवी आईची शपथ घेतो हवं तर उद्या भेट घडवून आणतो. तेव्हा मग माई शपथ घेतल्यावर शांत होते आणि तिथल्या तिथे बसते. नंतर इथे नेहमीप्रमाणे राज स्वतःची बाईक वगैरे साफ करतो आणि सावरीला आवाज देत असतो आणि म्हणतो की सावरे चल लवकर, उशीर होत आहे. आणि विमल पण ओरडते की अगं या सावरीचं नेहमीच असतं, नेहमीचीच आपली उशिराची असते, घाईघाई करते, लवकर तयारी करायला काय होतं हिला काय माहिती. त्यानंतर इथे राज वाट बघत बसलेला असताना पाहुणी येते. पाहुणी म्हणते की हे घे राजा, पटकन दूध पिऊन घे असं म्हणून त्याला दुधाचा ग्लास देते. त्याचनंतर विमल म्हणते की अगं सावरे तुझं आवरलं की नाही, काय करायचंय काय तुला नेमकं, काय कळना झालंय. तेव्हा मग सावरी धावत धावत येते आणि म्हणते की हो गं आयडे झालं माझं. तेव्हा समोर ती स्वच्छ चकचकीत गाडी बघून सावरी म्हणते की वा राजादा तू तर एकदम पहिल्यासारखी छान गाडी तयार केलीस आणि जसं गाडीवरची धूळ साफ केलीस तशी मनावरची पण काळी कुट्ट धूळ साफ करून टाकलीस म्हणायचं. तेव्हा मग आता विमल म्हणते की ए सावरी कशाला गं त्याला त्याची जुनी आठवण काढून उगीचच दुःख पोकरते, काहीच गरज नाही आहे ते विषय काढण्याची, राजा आहे तसाच असू देत, जा रे जा लवकर जा असं म्हणून ते दोघांना जायला सांगते. आता सावरीबरोबर राजा निघून जातो आणि त्यानंतर तेवढ्यातच मागून माईला घेऊन लवली येतो आणि लवली हा राजाला जाताना बघतो, त्याला तो राजा राजा दा असा आवाज देत असतो, मात्र त्याच्यापर्यंत आवाज काही पोचत नाही, तो गाडीच्या आवाजाने तिथून निघून जातो आणि माई आणि लवली तिथल्या तिथेच उभी असतात. राजा गेल्यानंतर आता माईचा हिरमोस होतो. इथे गौरी ही अण्णांना आवाज देत म्हणते की अण्णा राजमा कुठे गेली आहे? राजमा आजूबाजूला कुठेही दिसत नाही, रोज ती मला फूल देत असते, आज ती मला फूल वगैरे द्यायला काहीही आलेली नाही. अण्णा म्हणतात की हो ती तुम्हाला ते सगळं देते पण आता तिचा मूड ठीक नाही, ती तुमच्यावर चिडली आहे. मग अण्णांना ती म्हणते की का का चिडली आहे ती माझ्यावर? तेव्हा अण्णा म्हणतात की तुम्ही अधिराजबरोबर जे काही वागलात ना त्याच्यावरून ती खूप चिडली आहे आणि म्हणूनच ती तुमच्याशी बोलत नसेल, मला तरी असंच वाटतंय, नाही म्हणजे तिनेच मला असं सांगितलं आहे. तेव्हा ती म्हणते की हो थांबा मी बोलते तिच्याशी. आणि असं म्हणून राजमा बाजूला जात असताना नित्या तिथे जाते आणि म्हणते की राजमा जरा थांब ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मग राजमा तिथे बघते आणि म्हणते की काय?
राजमाचा हात धरल्यावर ती चिडूनच नित्याकडे बघते. नित्या म्हणते की राजमा, तू रोज मला फूल आणून देतेस, तू मला हल्ली फूल पण आणून देत नाहीस, माझ्याशी बोलत नाहीस, तू येत नाहीस तर मला खूप वाईट वाटतं आणि माझा दिवस अगदी भकास वाटतो गं. आता तिचा हात हातात घेऊन ती तिला विचारत असते, मात्र राजमा तिच्याकडून हात हिसकावून घेते, तिला शब्दाने काहीही बोलत नाही. मग नित्या म्हणते की प्लीज माझ्याशी बोल ना, अशी का वागतेस तू, तरी माझ्याशी असं वागू नकोस ना, मला फार चुकीचं वाटतं अगं. तर ती काहीही न बोलता तिथून तडक निघून जाते आणि खोलीचा दरवाजा बंद करून घेते. तेव्हा नित्या म्हणते की राजमा प्लीज दरवाजा उघड ना राजमा. तेव्हा अण्णा येतात आणि म्हणतात की नाही नाही दरवाजा उघडणार आता, ती ती खूप चिडलेली आहे म्हणून ती दरवाजा नाही उघडणार. नित्या म्हणते की पण का असं करते ती? तेव्हा अण्णा म्हणतात की अधिराज आणि तुमची जोडी तिला खूप आवडायची, ती तुमच्या दोघांकडे आई बाबा म्हणून बघत होती, पण तुम्ही स्वतः असा हात बाजूला घेतलाय म्हणून ती तुमच्यावर चिडली, असं म्हणून अण्णा निघून जातात. नंतर माईला आता अधिराजच्या बाबतीतलं सगळं हे विमलकडून समजतं. मग माई म्हणते की खरंच चुकलं माझं लवली, तू मला सांगत होतास पण मी ऐकलं नाही तुझं, मी माझाच हट्ट पुढे केला आणि राजला भेटण्यासाठी तुझ्याकडे हट्ट केला. त्यावेळेला मग आता विमल म्हणते की जाऊ दे मावशी, तुला माहीत नव्हतं ना, मग आपण या गोष्टीवर विचार इतका नाही करायचा, आपण पुढच्या वेळेला नक्की अधिराजला भेटूया. मग ती म्हणते की हो नक्कीच, आणि अधिराजचं असं घडलंय ते मला खूप वाईट वाटते आणि माझी खरंच देवीवर श्रद्धा आहे, जर दोन प्रेम करणारे एकमेकांवर खरंच प्रेम करत असतील आणि जर ते लांब असतील तर देवी आई कधीही त्यांची टाटाटूट होऊ द्यायची नाही, त्या दोघांना देवी नेहमी एकत्र करेल, दोन प्रेम करणाऱ्यांना ती एकत्र आणल्याबिगर राहायची नाही, असं ती म्हणते आणि हे पाहुणी ऐकते. नंतर आता विमलचा निरोप घेऊन मावशी निघायला लागते आणि लवलीला म्हणते की चल रे बाबा लवली, त्या अधिराजला माझं दुःख सांगून आणखी त्याचं दुःख नाही वाढवायचं मला, त्याच्या दुःखात त्याला थोडे दिवस राहू दे, आपण निघूया, असं म्हणून मावशी तिचा निरोप घेते आणि चहाचा कप तिच्या हातात देऊन तिथून निघते. त्यानंतर आता मावशी आणि लवली दोघंही निघालेले असतात. मागून तेवढ्यातच शेखरदाजी येतात आणि शेखरदाजी त्या दोघांना बघतात. ते म्हणतात की यांना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे, कोण आहेत हे? तेव्हा मग आता शेखरदाजी हे विमल येऊन म्हणतात की राजा आहे का? तेव्हा ती म्हणते की पाहुणं राजा तर घरी नाही, पण काय झालं तुमचं काही काम निरोप? तेव्हा ती म्हणतो की नाही, असं तरी अजून काही नाही, या मावशी कोण होत्या ज्या गेल्या त्या? तेव्हा ती म्हणते की का हो, तुम्हाला काय त्यांच्याशी काम, तुम्ही तिकडं पाहुणं कामासाठी आलात ना, मग तेवढ्याशीच काम ठेवा, उगीचच इथे तिथे कशाला लक्ष देताय, असं ती म्हणते. आणि त्यानंतर शेखरदाजींना आठवतं की ही प्रतिकृती मला काहीतरी ओळखीची वाटते, हे चालणं, हे बोलणं, हा आवाज हा मला काहीतरी ओळखीचाच वाटतोय. तेव्हा मग आता शेखरदाजी म्हणतात की बरं जाऊ दे, आणि ते आता तिच्या पुढे पुढे जायला लागतात. त्यांना असं वाटतं की त्या माईच आहेत, तसाच भास त्यांना होतो, म्हणून त्या म्हणतात की बरं येतो मी, असं म्हणून त्या पुढे निघून जातो. विमल मात्र तिथल्या तिथेच उभी असते. ती विचार करते की यांचं नेमकं काय चाललंय. विमल आतमध्ये येते तेव्हा म्हणते की काय हो, काय झालं, तुम्ही कसला विचार करत बसलाय? तेव्हा मग आता तात्या टेन्शनमध्ये असताना म्हणतात की मला जमिनीचं टेन्शन आलंय, नेमकं कसं होतंय काय होतंय काय माहिती, आपल्या जमीन हातची गेली तर काय करायचं? तेव्हा विमल म्हणते की अहो टेन्शन घेऊ नका, आपला राजा आहे ना तो असल्या 10 जमिनी खरेदी करेल, त्याच्या हिमतीवर घाबरू नका. तितक्यात अधिराज येतो आणि अधिराज म्हणतो की काय झालंय आयडे? तेव्हा ती म्हणते की चल तुला जेवायला देऊ का मी? तितक्यात तात्या त्याला आवाज देऊन म्हणतात की राजा जरा बस, माझ्या इथं बस, मला बोलू दे तुझ्याशी. तेव्हा मग तात्या म्हणतात की अरे राजा, मला एक बोलायचं होतं, आपण साखरपुड्याचं आता ओळखून टाकूया का? नाही म्हणजे कसं आहे ना, कशाला उगाच वेळ लावायचा, आपली पाहुणी आहे तिच्या संग करायचं हे तर तुझ्या मनानं पक्कं केलं आहे ना आता, मग कशाला दुसरा विषय. तेव्हा आता पाहुणीचा विषय काढल्याबरोबर राज गप्पगार होतो. त्याला आठवतं की पाहुणीने त्याच्यासाठी झाडाच्या जवळ जाऊन डोकं फोडून घेतलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की मी लहानपणापासून एकच सपान बघितलं, ते म्हणजे की तू या घराचा राजा आणि मी होणार या घराची राणी. आणि पाहुणीचा विषय काढल्यामुळे राजचा चेहरा पडतो हे विमल नोटीस करते. तो म्हणतो की तात्या मला जरा थोडा वेळ द्या, आपण या गोष्टीचा आता काही विचार नको करूया आणि मीही याचा इतक्यात काही विचार केला नाही, माझ्या डोक्यात जरा वेगळे विचार चालू आहेत म्हणून आता मी तुम्हाला पक्का काही सांगू शकत नाही. तेव्हा मग आता राजा म्हटल्यावर तात्या म्हणतात की पाहुणीची करायचं आहे हे तर तुझं पक्कं झालेलं आहे ना. तेव्हा मग पुन्हा त्याला पाहुणीचंच ते वागणं आठवू लागतं आणि पाहुणीचा चेहरा त्याच्या चेहऱ्यासमोर येऊ लागतो. मग तो म्हणतो की तात्या मी जरा एक काम करतो, मला ना जरा एक अर्जंट काम आहे, मी जरा जाऊन येतो, असं म्हणून अधिराज आता तिथून निघून जातो. विमल त्याच्या मागे मागे जाते आणि म्हणते की राजा जरा एक मिनिट थांब, अरे पोरा जेवून तरी जा. पण तो म्हणतो की आयडे मी निघतो, मला काम आहे. तात्यांना जाऊन विमल म्हणते की अहो असं काय केलं तुम्ही, कशाला उगीचच त्याच्यासमोर इतक्यात लग्नाचा विषय काढायचा आणि पाहुणीचा साखरपुड्याचा वगैरे. आत्ताशी पोराच्या मनात गाळ आहे, प्रेमाचा गाळ त्याच्या वरती आहे आणि जो गाळ जोपर्यंत निचरा होत नाही, खाली बसत नाही तोपर्यंत तो कसा विचार करेल, आपण जरा त्याला वेळ देऊया. त्यानंतर इथे गौरी म्हणजेच नित्या झोपलेली असताना तिला सतत अधिराजचेच म्हणजे जयदीपचे भास होत असतात. जयदीपने तिच्या भांगामध्ये कुंकू भरलेलं, नंतर गुरुजींना सांगितलेलं असतं की चला मंत्र सुरू करा आणि तिच्याबरोबर लग्न केलेलं असतं ते सगळं आठवतं. ती घामाघूम होऊन उठून बसते आणि म्हणते की हे सगळं माझ्या बाबतीत का होत आहे, अधिराजचे भास मला का होत आहेत, गेल्या जन्मी आमचं असं काय नातं होतं, आमचं लग्न होणार आहे की झालं होतं, नेमकं हे सगळं काय आहे असा विचार ती करत असते. तितक्यात तिला जोरजोरात गौरी गौरी असे ओरडण्याचे आवाज येऊ लागतात आणि ती तिथून उठून येते. चालत चालत येत असताना आता तिचं काहीही लक्ष नसतं. एक गाडी तिला उडवून जाणार असते, तितक्यातच अधिराजमध्ये येतो आणि तिला वाचवतो आणि त्यानंतर अधिराजकडे ती बघतच राहते. तेव्हा अधिराज हा तिथून निघून जात असताना ती म्हणते की अधिराज एक मिनिट थांब ना. तेव्हा थांबल्यानंतर अधिराज हा मागे वळून बघतो आणि हसतच म्हणतो की तुम्ही मला ओळखता का? तुम्हाला माझं नाव कसं काय माहिती? आणि हो, जर तुम्हाला माझं नाव माहीत असेल तर ठीक आहे, काहीच हरकत नाही. तुम्ही केव्हाही मला हाक मारा, मी येत जाईन. तुम्ही अडचणीत असलात की. चला मी निघतो, असं म्हणून हसतच तो तिथून निघून जात असतो. त्याच वेळेला ती म्हणते की असं का करतोयस तू, का त्रास देतोयस तू मला? तेव्हा तो म्हणतो की काय, मी तुम्हाला त्रास देतोय? तेव्हा ती म्हणते की हो, तूच त्रास देतोयस मला. सतत माझ्या स्वप्नात काय येतोस तू? डोळे बंद केले तरी तूच दिसतोस, डोळे उघडले तरी तूच दिसतोस. हे सगळं काय चालू आहे माझ्या बाबतीत? आणि का सारखी सारखी मला तुझी स्वप्न पडत असतात? काय नातं आहे आपलं? अगोदरच्या जन्मीचं आहे की या जन्मीचं आहे? काय आहे नक्की? तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघा, ही नाटकं आता माझ्यासमोर तुम्ही करू नका. या नाटकांना मी एकदा बोललोय, आता बोलणार नाही. मी तुम्हाला माझं काळीज काढून दिलं होतं, पण त्या काळजाचा पार चेंदामेंदा केलात तुम्ही. आता नाही, आता तुम्ही किती नाटकं केलीत तरी हे काळीज जागचं हलणार नाही, कधीच नाही. आणि हा अधिराज यादव आता कधीच कोणापुढे झुकणार नाही, असं सरळ आता तो तिला बोलून दाखवतो. आणि त्यावेळेला नित्याची बोलती बंद होते, ती काहीच बोलत नाही. पुढच्या भागामध्ये नित्या आणि अधिराज वेगवेगळ्या वाटेला निघून चाललेले असतात. त्याच वेळेला लवली म्हणतो की राजादा, तुझी गाठ ही देवी आईने बांधलेली आहे, तुझ्या आणि नित्या मॅडमची ही गाठ न तुटणारी आहे. तेव्हा मग राज म्हणतो की ही गाठ मी स्वतःच्या हाताने तोडणार. आणि नित्या रडत असते आणि म्हणते की सारखा सारखा तू माझ्यासमोर का येत आहेस? तर शालिनी आता गौरीला भेटायला निघालेली असते आणि तितक्यातच बेल वाजते. अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.